श्री नवनाथ चरित्र, Adhyay 15. गोरक्ष जालिंदर भेट. बद्रिकाश्रमी गोरक्ष आणि कानिफनाथ भागीरथीच्या तीरावर तपस बसले होते. त्याला आता 12 वर्षे पूर्ण झाली होती, परंतु ते दोघे एकमेकांना ओळखत नव्हते. त्यामुळे तपसाधना पूर्ण झाल्यावर दोघेजण तेथून निघाले. कानिफनाथ उत्तर दिशेकडे तर गोरक्ष मध्य देशात जाऊ लागले. प्रयाग, गया, काशी करीत करीत कनिफ आपला गुरु जालिंदर याला शोधू लागला, तर गोरक्ष आपला गुरु मच्छिंद्र याचा शोध घेऊ लागला. आपापल्या गुरूंना शोधण्यास फिरताना जणू पाण्यापासून विभक्त झालेल्या मासोळीप्रमाणे ते वणवण फिरत होते. मार्गात भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला गोरक्षनाथ मच्छिंद्राचा ठाव ठिकाणा विचारित होता. शोधता शोधता तो त्या हेलापट्टणी गावी आला. तपाने त्याचे शरीर कृश झालेले होते आणि आता गुरुवियोगाने तो चिंताग्रस्त झाला. त्या नगरीच्या वेशेवर त्याला द्वारपाल दिसले. त्यांना गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथ या गावात आले आहेत का असे विचारले. तेव्हा त्यांच्याकडून त्या गावात कोणी महाराज आले नसल्याचे त्याला समजले. तेवढ्यात त्या द्वारपालांना जालिंदरनाथ आल्याचे आठवले. त्यांनी त्याचे वर्णन करून सांगितले की त्याच्या माथ्यावरून तो अधर तृणभारा नेत असे. तो चारा गायींसाठी वनातून आणून गायींना घालत असे. तो एक वर्ष या गावात होता, परंतु एकदा तो अचानक कुठे गेला आम्हाला समजले नाही. गोरक्षास ही माहिती समजताच त्याच्या मनात आले की तो माझा गुरुच असेल, परंतु मी तपश्चर्या सोडून त्याचा शोध घेईन म्हणून त्यांनी नाव बदलून घेतले असावे. तेव्हा ते द्वारपाल म्हणाले,
ईश्वर कृपेने तुमची त्या गुरुशी भेट होईल, तुम्ही काळजी करू नये. त्यावेळी गुरुच्या आठवणीने गोरक्षाचे नेत्र पाण्यांनी भरले. मनात गुरुची प्रार्थना करून तो म्हणाला, मी अज्ञानी बालक, मला तुम्ही सोडून दुसरे कोणी नाही, तरी कृपया आपली भेट घडवा. त्यानंतर त्या द्वारपालाने गोरक्षास गावात भिक्षेस जाण्यास परवानगी दिली. तो गावातील घरोघरी अलख म्हणून भिक्षा मागू लागला. राजवाड्यात आल्यावर त्याने अलख म्हणून पुकारले. ते शब्द जालिंदरनाथांच्या कानी गेले व त्यांनी आदेश हा शब्द उच्चारला. तेव्हा गोरक्षनाथांनी आपले नाव काय असा प्रश्न केला. त्यावेळी जालिंदरनाथ हे शब्द कानी येताच गोरक्षनाथांनी आपले नाव सांगितले. नंतर आपला गुरु कोण हे शब्द तेथून आले. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले, मच्छिंद्रनाथ हे माझे गुरु आहेत. आपण कुठे आहात? आपली ही अवस्था कोणी केली? असे गोरक्षाने विचारले असता जालिंदरने घडलेली सर्व कथा त्याला सांगितली. ती ऐकून गोरक्ष कोपला व म्हणाला, त्या राजाची प्रौढी नष्ट करून मी त्याचे भस्म करतो, तुम्ही आज्ञा द्यावी. तेव्हा जालिंदरने त्याला मनाई केली व म्हणाला, तू शांत राहावे. कनिफनाथांची जेव्हा भेट होईल तेव्हा ही गोष्ट त्यांच्या कानावर घालावी. तो जेव्हा येथे येईल तेव्हा तो नाथपंथ भरभराटी सांडण्यासाठी राजा गोपीचंदाचा बचाव करून मला त्या खाचेतून बाहेर काढेल. तू आता तीर्थाटनास जावे व गोरक्षाचा शोध घ्यावा. हे बोल ऐकताच आदेश म्हणून गोरक्षनाथ तेथून निघाला. तो जगन्नाथ येथे आला.